माझी सून म्हणजे माझ्यासारखी अशी असली पाहिजे, पण ही मुक्ता करीपत्तेची कारी. औरे दागिने अंगावर घातले पाहिजे, मासे खाल्ले पाहिजे, पण आता ती मासे नाही खाणार, नको खाऊ, म्हणून दागिने तरी अंगावर घाल, साडी तरी नेस.
नमस्कार, मी दीपाली. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. माझ्या मागे बघताय सागर आणि मुक्ताचं लग्न सोहळा आहे आणि झक्कास नटल्यात ते म्हणजे आपल्या ताई. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये एकतर सगळ्यांचं तुमचं, आणि मुळात खूप छान दिसतंय, मस्त नटलायत. तुम्हाला कसं वाटतंय तुमचा हा लुक आणि तुम्ही बघितल्यावर तुमची रिॲक्शन काय होती सगळ्यात?
मला खरं तर सागरचं लग्न आहे म्हटल्यावर एवढा आनंद झाला आहे. मी इंद्रा कोहली, माझ्या पोराचं लग्न जमत नव्हतं, पण आता लग्न आहे म्हटल्यावर एवढा आनंद झाला. मी एवढी नटले, एवढी खुश आहे की माझे सगळे दागिने मी घातले, माझ्या पोरानं सगळे दागिने घातले आणि मस्त एन्जॉय करतो आम्ही लग्नात. म्हणजे अगदी घरगुती लग्न असल्यासारखं वाटतंय. <chuckles>
पण तुम्ही जे जे दागिने वेअर केले ताई, खरं तर कोळ्या लोकांमध्ये एवढे दागिने वेअर करायची पद्धतच असते आणि खास करून त्याच्यासाठीच ओळखले जातात की लग्न त्यांचे दागिनेच बघायचे असतात लोकांना. तुम्हाला याच्यातले कुठले दागिने खरंच माहिती होती आणि कुठले नव्याने कळले?
मला ॲक्चुअली ना हे माहीत नव्हतं, कारण आमच्याकडे हे कधी घालायचे नाहीत. हे बघा, हे बरं, हे मंगळसूत्र तर आपलं नाही, म्हणजे ते आपल्याकडे म्हणजे आम्ही कोकणातले, आम्ही थोडं बारकं असतं. आणि हे आहे बघा हे, हां, आणि हे माहीत नव्हतं. हे बघा, हे पण सोन्याचं आहे. हां, मग हे सगळे सोन्याचे.
आणि कर्णफुलं पण आहेत कानात.
हे आहे, हे आहेत ना, हे बघा कसे झुमके सगळे सोन्याचे. हे सगळं मला माहीत नव्हतं फक्त, पण आता माहिती झालं की हे आहे म्हणून. <chuckles>
पण शूटिंग करताना खरं तर सगळ्यांना रिलॅक्स आणि असं शूटिंग करायला आवडतं. तुम्हाला हे एवढे दागिने वेअर केल्यानंतर खरं तर शूटिंग करताना केवढी दमछाक होते तुमची?
नाही होते थोडीशी, म्हणजे सीन दिवसभर हे अंगावर घालून बसायचे, परत हे गजरे हे वगैरे, मग संध्याकाळी मग खूप थकायला होतं, असं वाटतं कधी काढते सगळं असं वाटतं. म्हणजे त्यात ती 12 वारी 15 वारी साडी, कोळी साडी, त्यामुळे नंतर नंतर एकदमच थकायला होतं. मग एकदा काढलं की रिलॅक्स वाटतं एकदम. <chuckles>
आता तुम्ही म्हणाल तसं ही साडी बारापदरी वगैरे, पण एवढा सगळा लुक पूर्ण रेडी व्हायला ताई किती वेळ लागतो तुम्हाला?
म्हणजे जास्तीत जास्त 1 तास तरी लागतो मला, 1 तास. तेवढंच काढायला अर्धा तास, काढायला पटापट पटापट काढतो ना, घालायला एक एक असं मस्त हळूहळू घालतो ना एक एक.
बरं, एकदा सागर आणि मुक्ताचं लग्न आहे आणि ज्या लग्नाचे सगळेजण आतुरतेने वाट बघतायत, त्या लग्नात काय स्पेशल होणार आहे? कोळी लोकांकडनं काय आणखीन गोष्टी या सगळ्या सीनमध्ये त्यांना पाहायला मिळणार आहेत प्रेक्षकांना?
ॲक्च्युली काय झालंय की गोखलेनी अट टाकले की आमच्या पद्धतीने लग्न व्हायचं, पण आमची अट आहे अशी की आमच्या पण पद्धतीने झालं पाहिजे. तर आता बघूया पुढे, आता दोघी पद्धती एक तर तुम्ही बघायला विसरू नका कोणाच्या पद्धतीने लग्न होतंय ते.
पण टशन असणार आहे का? आणि सगळे म्हणतात तसं खरं तर दोन्ही पद्धती आहेत, सो कुठली पद्धत होणार आणि मुळात सगळेजण त्या टशनमध्ये असणार आहेत का की आमची पद्धत व्हायला हवी किंवा तुमचीच पद्धत व्हायला हवी, अशी टशन होणार आहे का लग्नामध्ये?
नाही, तेवढी नाही होणार आहे, कारण आम्ही तेवढी नाही करणार आहोत. कारण आमच्या पोराचं लग्न आहे, माझ्या सईसाठी मला सगळं करावं लागतंय, म्हणून मी तयार झाले. मी बापूंना सांगितलं, बापू काय पण करा, पण माझ्या सागरचं लग्न झालं पाहिजे आणि सई माझ्या घरात आली पाहिजे. ती तिच्याकडे सावनीकडे राहता कामा नये, सई माझ्याचकडे आली पाहिजे, आपल्या घरात आली पाहिजे. म्हणून थोडी ठसन बिसन आम्ही जरा मागे घेणार आहोत, थोडी त्यांच्या पद्धतीने त्यांचं ऐकणार आहोत आम्ही थोडंसं.
आणि आत्ताच मी ऐकलं की मला कळलंय तुमचं आणि सावनीचं ऑफस्क्रीन बॉन्डिंग खूप छान आहे आणि तुम्ही खूप मजा मस्ती करता. सो ऑनस्क्रीन जरी तुम्ही भांडत असला तरी ऑफस्क्रीन अपूर्वासोबतचं नातं वेगळं आहे तुमचं.
हो, अपूर्वा आणि मी फिल्म्स केले होते, त्याच्यामुळे अपूर्वा आणि माझी खूप छान मैत्रिणी आहे. आम्ही अगदी म्हणजे अगदी ताटातलं एकमेकीचं खातो वगैरे, एवढी मैत्री. आम्ही एकमेकींना शेअर पण करतो काही काही गोष्टी, एवढी छान मैत्रीण आहे माझी. <chuckles>
आणि माझ्या मते आता लग्नानंतर मुक्ताचा आम्हाला असा थोडासा कोळी लुक पाहायला मिळणार का? सासू तिला फोर्स करणार का मुक्ताला की कोळीमध्येच राहायला पाहिजे?
हो, ऑफकोर्स मी तिला सांगणार आहे, आमची पद्धतीने तू साडी नेसली पाहिजे, निदान रोज नको नेसू पण फंक्शनला तर नेसली पाहिजे तू, औरे दागिने घातले पाहिजे तू, असं सांगणार आहे मी तिला.
ओके, म्हणजे हे दटावणार आहात की एवढे दागिने तिच्या अंगावर असले?
आणि माझं स्वप्नच होतं की माझी सून म्हणजे माझ्यासारखी अशी असली पाहिजे, पण ही मुक्ता करीपत्त्याची कारी. औरे दागिने अंगावर घातले पाहिजे, मासे खाल्ले पाहिजे, पण आता ती मासे नाही खाणार, नको खाऊ, म्हणून दागिने तरी अंगावर घाल, साडी तरी नेस.
पण कुठली कुठली गोष्ट गिफ्ट करणार मुक्ताला? सासू म्हणून सुनेला काय गिफ्ट मिळणार आहे लग्नात तिला?
आता देणार तिला एवढा मोठा सागर दिला माझा, हा सोन्यासारखा हिऱ्यासारखा सागर दिला, आणखीन काय पाहिजे? माझा पोर एकदम चांगला, गरीब, सोशल, पण तो आतून खंगलाय. मी तिला सांगितलं तो आतून खंगलाय, तो लय चांगला आहे आणि माझा माझ्या पोरावर लय जीव आहे सागरवर. तो मोठा मोठा गिफ्ट तिला मी दिलंय.
ओके, बरं जाता जाता प्रेक्षकांना एकतर हा विवाह सोहळा बघण्यासाठी सगळेच उत्सुक आहेत, कारण दोन वेगवेगळ्या पद्धती कदाचित पाहायला मिळतील. तुमच्या स्टाईलमध्ये तुम्ही प्लीज प्रेक्षकांना इन्व्हिटेशन.
सगळ्यांनी मुक्ताचा आणि सागरचा लग्नाला यायचं, बघायचं. premachi goshta तुम्हाला सगळ्यांना आवडणार. आणि माझी तुम्हाला कोयत्याची शपथ घेऊन सांगते, सगळ्यांनी बघायला पाहिजे हां, नाही तर मना राग येईल तुमचा. तर सगळ्यांनी बघा premachi goshta, सोमवार ते शनिवार स्टार प्रवाह रात्री 8 वाजता.
जाता जाता एक प्रश्न आहे की आता तुम्ही कोळी लँग्वेज शिकलात, पण खरं तर तुम्ही मालवणी आहात. किती खरं तर तुम्हाला मेहनत घ्यावी लागली, कारण कोळ्यांचं सगळं हेल वेगळा आहे, शब्द वेगळे आहेत, सगळ्याच गोष्टी वेगळ्या आहेत. किती कठीण पडलं तुम्हाला?
तसं बघितलं ना तर बेसिकली काय मालवणी आता बघ, हगे बा असं आपण मालवणीत आणि यांचं सांगतो स्वर तेच ते स्वर तेच असल्यामुळे मालवणी आणि कोळी, मालवणी मला येत असल्यामुळे मला कोळी पटकन भाषा आली. एकवीरा आईची कृपा. <laughs>
येस, आणि thank you so much. आम्हाला हेच हेल आणि प्रेक्षकांना तुमची ही भूमिका खूप आवडते त्यासाठी, आणि इतकं छान Interview दिला त्यासाठी thank you.
Thank you. नमस्कार.